पोलिसांना एका शेतात असं काही सापडलं की सगळेच थक्क झाले. हे प्रकरण आहे राजस्थानच्या झालावाड जिल्ह्यातील. इथं पोलिसांनी शेतात खोदले असता मोठं काहीतरी हाती लागलं आणि दरम्यान पुढे पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. झालावाड जिल्ह्यातील एका व्यावसायिकाच्या घरातून चोरट्यांनी त्यांची चोरी केली होती. चोरीनंतर चोरट्यांनी हे दागिना मध्य प्रदेशच्या गुणा जिल्ह्यातील बिलाखेडी गावात आणून पुरले. माहितीनुसार पोलिसांना बिलाखेडी गावातील सगुनबाई पारडी यांच्या शेतात दागिने पुरल्याची माहिती खबऱ्यांकडून मिळाली होती. पोलीस ठाण्याचे पथक तिथं पोहोचले. पोलिसांनी शेतात खोदले असता मोठं काहीतरी लागलं. ते उघडले असता वेगवेगळ्या कापडी पिशव्यांमध्ये ठेवलेले चांदीचे दागिने आढळून आले. चांदीचे एकूण वजन त्रेपन्न किलो तीनशे ग्रॅम असल्याचं आढळून आलं. या दागिन्यांची किंमत सुमारे त्रेपन्न लाख रुपये असल्याचं सांगण्यात येत आहे. कपिल अगरवाल यांच्या नावाचे आधार कार्डही पाकिटांमध्ये आढळून आले. गुणा पोलिसांनी राजस्थानच्या झालावाड जिल्ह्यातील मनोहर पोलीस ठाण्यात माहिती दिली. अशा प्रकरणात पोलिसांनी केलेली ही कारवाई आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई मानली जात आहे.